गेल्या काही दिवसांपासून चांगल्या फॉर्ममध्ये असलेल्या श्रेयस अय्यरला आता लॉटरी लागली. IPLमध्ये KKRचं नेतृत्व सोडल्यानंतर अय्यर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चांगली कामगिरी करताना दिसतोय. अशातच आता श्रेयस अय्यर मुंबई संघाचा कॅप्टन झाला आहे. सय्यद मुश्ताक अली T20 स्पर्धेसाठी मुंबईने 17 सदस्यीय संघांची घोषणा केली. यामध्ये मुंबई संघाने श्रेयस अय्यरला संघाचा कर्णधार बनवला. 23 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीत ही स्पर्धा होणार आहे. तर पृथ्वी शॉचं कमबॅक देखील झाले. वजन जास्त असल्याने नुकताच मुंबईच्या रणजी संघातून वगळण्यात आलेल्या पृथ्वी शॉचं संघात पुनरागमन झाले. या संघात रणजी ट्रॉफीमध्ये मुंबईचे कर्णधार असलेल्या अजिंक्य रहाणेचा देखील समावेश करण्यात आलाय. रणजीमध्ये धमाका करणाऱ्या सिद्धेश लाडचाही संघात समावेश आहे. तर सूर्यकुमार यादव याला मात्र टीममध्ये जागा मिळाली नाही. वैयक्तिक कारणामुळे सूर्यकुमार पहिल्या काही सामन्यांसाठी अनुपलब्ध राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. पृथ्वी शॉला मुंबईने पुन्हा संधी दिल्याने आता निर्णयावर आश्चर्य मानलं जाते. पृथ्वीला फिटनेस आणि शिस्तीच्या मुद्द्यामुळे रणजी संघातून वगळण्यात आलं होतं. आता पृथ्वीला चांगली कामगिरी करून दाखवावी लागेल. तसेच ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर निवड न झालेल्या शार्दूल ठाकूर याला देखील मुंबईच्या संघात जागा मिळाली. सध्या श्रेयस अय्यर चांगल्या फॉर्ममध्ये आहे. रणजीमध्ये श्रेयसने 90.40च्या सरासरीने 452 धावा केल्या होत्या. त्याचंच बक्षीस श्रेयसला कॅप्टन्सीच्या रूपात मिळाले. श्रेयस अय्यर कर्णधार, पृथ्वी शॉ, अंगक्रिश रघुवंशी, जय बिस्ता, अजिंक्य रहाणे, सिद्धेश लाड, सूर्यांश शेडगे, साईराज पाटील, हार्दिक तोमर, आकाश आनंद, शम्स मुलानी, हिमांशू सिंग, तनुष कोटियन, शार्दूल ठाकूर, मोहित अवस्थी, रॉयस्टन डायस, जुनेद खान अशी टीममधल्या खेळाडूंची नावे आहेत.